आपल्याकडनं जे जाहीर झालेलं आहे आणि इथे बहुजनची संख्या खूप जास्त आहे उल्हासनगरमध्ये आणि ती एक ताकद आहे जे आतापर्यंत ही ताकद आहे आणि ही आतापर्यंत अदृश्य आहे, लोकांना हे दिसून येत नाही. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही ताकद लोकांना दाखवून देईल, इथल्या सत्ताधाऱ्यांना दाखवून देईल की वंचितांमध्ये पण किती ताकद आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे 2 अंकी तरी नगरसेवक ह्याच्यामध्ये निवडून येतील आणि आंबेडकर साहेबांचा, प्रकाश आंबेडकर साहेबांचा उल्हासनगरकडे विशेष लक्ष असणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि त्यांच्या हाताखाली ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. इकडे येणाऱ्या काळामध्ये जे आमचे युवा वर्ग आहे, आमचे वरिष्ठ वर्ग आहे, सगळेजण मिळून ह्याच्यामध्ये येणारे जेवढे पक्ष आणि आमच्यासोबत येणारे जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत पण राहून आपण ही निवडणूक लढवणार आहे.
किती उमेदवार असणार आहेत आपल्या या उल्हासनगर?
आपण सगळी जागा लढवत आहे, सध्या तर सगळी जागा लढवत आहे. आतापर्यंत तसं कुठल्या पक्षाने अप्रोच नाही केलेला आहे, तर तसं जसं अप्रोच होईल जसं आम्ही बीजेपीच्या मित्रपक्षांबरोबर जाणार नाही आहे, बाकी जे उर्वरित पक्ष आहेत त्यांच्याबरोबर जायचं की नाही जायचं हे वरिष्ठ निर्णय घेऊ किंवा जिल्हा पातळीवरती याचा निर्णय घेऊन पुढची वाटचाल करणार आहे.